Hi guys, good morning, welcome to my new vlog. गेले दोन तीन दिवसात मी एकही व्हिडिओ पोस्ट नाही केला, कारण की मी थोडीशी बाहेर होते आणि तिकडे रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर नाही करू शकले. पण ठीक आहे, आज मी तुमच्यासोबत एक असा किस्सा शेअर करणार आहे जो माझ्याच वहिनींसोबत घडलेला आहे. माहीत नाही ती गोष्ट कितपत खरी आहे किंवा आपण त्या गोष्टीवर किती विश्वास ठेवू शकतो, पण त्यांच्यासोबत घडली आहे आणि त्यांनी मला सांगितली म्हणजे ती शंभर टक्के खरीच आहे, त्या कधीही खोटं नाहीच सांगणार. आणि ती गोष्ट म्हणजे स्वामींशी रिलेटेड आहे. आता माझा हा व्हिडिओ जितके काही स्वामी भक्त बघत असतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्यासोबत पण असं काही घडलेलं आहे का, किंवा खरंच स्वामी आहेत या भूतलावर आणि आपली ती मदत करतात का. माझ्या वहिनींचं नाव आहे त्या कोमल शिंदे. तर त्यांच्यासोबत ॲक्च्युली असं झालं की आत्ता रिसेंटली गणपती येऊन गेले, तर त्यांचं हडपसरला बेकराई नगरच्या इथे एक हाराचं दुकान आहे. फुलं, हार वगैरे ह्या अशा गोष्टींचं त्यांचं छोटंसं दुकान आहे. <clears throat> तर त्यांच्यासोबत असं घडलं की गणपतीच्या दिवसांमध्ये त्यांच्याकडे खूप ऑर्डर होत्या हारांच्या. मंडळांचेही हार होते, सकाळ संध्याकाळ घरचेही हार होते, अशा त्यांच्याकडे खूप साऱ्या ऑर्डर होत्या. आणि त्यांचा दिवस पूर्ण ते हार बनवण्यामध्ये निघून जायचा. त्यांना फुलं आणायला जाण्यासाठी खूप कमी टाईम भेटायचा, पण तरीही त्या त्यातून टाईम काढून जायच्या मार्केटला, पुण्याच्या मार्केटला, गुलटेकडीला मार्केट यार्डवरनं त्या फुलं घेऊन हडपसरला जायच्या बेकराई नगरला आणि तिथे त्या बनवून त्यांच्या शॉपमध्ये सेल करायच्या. तर झालं असं की त्या दिवशी त्यांना झेंडूच्या फुलांची, झेंडूच्या हाराची ऑर्डर्स होत्या, भरपूर होत्या, म्हणजे त्या दहाही दिवस त्यांना ऑर्डर होत्या. पण त्या दिवशी झालं असं की फुलं, जी झेंडूची फुलं होती ती झाली शॉर्टेज. संध्याकाळची टाईम झाली, त्यांची भीती किंवा त्यांची धाकधूक वाढायला लागली की अरे फुलं तर शॉर्टेज झाली, आता काय करायचं. मंडळाचे लोक येतील हार घ्यायला, इवन जे घरगुती होते त्या ज्यांना ते हार द्यायचे होते ते लोकही येतील, पण आता फुलं तर शॉर्टेज आहे, मी काय करू आणि कसं करू. आणि आत्ता इलेवन्थ आवरला मी मार्केट यार्डला जाऊन घेऊ नाही शकत आहे फुलं, तेवढा तेवढा वेळ किंवा तिथं जाऊन घेणं ते त्यांना पॉसिबल नव्हतं. आणि त्यांनी शांतपणे डोळे झाकून स्वामींना प्रार्थना केली की स्वामी मी आता काय करू, मी अडकली आहे, माझी मदत करा, मी यातून कशी बाहेर पडू. आणि आजही तो मी किस्सा तुम्हाला सांगताना मलाही माझ्या अंगावर काटे येत आहेत आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं त्यांनी जेव्हा मला हा किस्सा सांगितला. त्यांनी ही प्रार्थना केली आणि काही मिनिटातच एक माणूस फुलांची पिशवी घेऊन त्यांची इथे दुकानाची इथे आला की ताई ही फुलं माझी घ्या म्हणून तुम्ही. असं कधीही कोणीही कुठलाही शेतकरी असं रँडम कुठल्याही ठिकाणी जाऊन फुलं विकत नाही. एकदा ते मार्केटला जातात किंवा तिथे आसपास जे कुठलं मार्केट असेल तिथे जातात. पण तो माणूस वहिनींच्या दुकानावर आला, तेही फुले घेऊन आणि झेंडूचीच फुले घेऊन आला.
तर वहिनींना सुद्धा इतकं म्हणजे भरून आलं की खरंच त्यांच्या मदतीसाठी स्वामी आले. आणि हो, खरंच भूतलावर स्वामी आहेत जी आपली ती मदत करतात. मनापासून जेव्हा आपण त्यांना काही गोष्टी मागतो किंवा मनापासून जेव्हा त्यांना आपण बोलवतो ते नक्कीच येतात. तर झालं असं की जेव्हा त्यांना त्या बाबांनी फुलं दिली, त्यांनी ती फुलं घेतली, त्या बाबांना पैसे जे काय होते ते दिले आणि म्हणजे वहिनी त्यांना बसवलं त्यांना वहिनींनी आणि ते बोलले की एक पाच मिनटं थांबा मी आलेच. म्हणजे वहिनींना असं होतं की ते बाबा एवढे दमून आले तर त्यांना आपण काहीतरी खायला किंवा पाणी काहीतरी तर देऊयात. पैसे तर त्यांच्या फुलांचे त्यांनी त्यांना दिले होते. मग त्यांना ते तिथे बसवलं आणि ते पाणी आणायला बाजूच्या दुकानात गेले, तोपर्यंत तो माणूस गायब होता. तर तुम्हाला कसा वाटला हा वहिनींचा किस्सा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या कोणाबरोबर असे स्वामींचे काही किस्से घडले असतील तर माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि <clears throat> जाता जाता एक सांगेल की खरंच या भूतलावर स्वामी आहेत, ते आपल्या पाठीशी आहेत, त्यांना मनापासून बोलवा, त्यांची सेवा मनापासून करा, ते नक्कीच आपल्या मदतीसाठी येतात. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, आणखीन एका नवीन किस्स्यासोबत, आणखीन एका धम्माल मस्तीसोबत.